Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
खासदार राऊत यांच्या सोलापुरातील वक्तव्यामुळे महाविकास आघाडीमध्ये धुसफूस.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
खासदार संजय राऊत यांनी नुकताच Solapur दौरा केला. महाविकास आघाडीमधील विविध घटक पक्षांचे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजूनही जागा वाटप झाले नाही. असे असताना सांगली लोकसभा मतदारसंघात ज्याप्रमाणे शिवसेनेने उमेदवार जाहीर करून टाकला त्याचप्रमाणे Solapur जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना विश्वासात न घेता दक्षिण सोलापूरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचाच आमदार होणार असे जाहीर वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी केले आहे. यामुळे काँग्रेस तसेच शरद पवार गटामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. बार्शी, सांगोला आणि दक्षिण Solapur या जागा ठाकरे गटाने मागितल्या आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघातील Solapur शहर उत्तर, दक्षिण Solapur, Solapur मध्य, अक्कलकोट, मोहोळ, मंगळवेढा आणि पंढरपूर हे मतदारसंघ काँग्रेसला सोडावेत अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी काँग्रेसकडे केली आहे. माळशिरस, सांगोला, माढा, करमाळा हे मतदारसंघ शरद पवार गटाला हक्काचे वाटतात, त्यामुळे त्यांनी या मतदारसंघावर दावा केला आहे. त्यामुळे जागा वाटपाचे कोणतेही अंतिम सूत्र ठरले नसताना महाविकास आघाडीच्या नेत्यांची जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. ईद ए मिलादची सोमवारी जाहीर झालेल्या सुट्टीमध्ये Solapur जिल्हाधिकारी कार्यालयाने कोणताही बदल केला नाही. सोमवारी ईद ए मिलादची तर मंगळवारी अनंत चतुर्दशीची सुट्टी. धनगर समाजाचे गेल्या सहा दिवसांपासून पंढरपुरात सुरू आहे उपोषण. आज एका सरपंचाने आत्महत्या करण्याचा केला प्रयत्न. बाळे येथील खंडोबा देवस्थानची तब्बल सहासष्ट लाख शहात्तर हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी विनय ढेपे आणि सागर पुजारी यांच्या विरोधात फौजदारी चावडी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल. पंतप्रधानांच्या घरी नव्या पाहुण्याचं आगमन. दीपज्योती या वासरासोबत खेळतानाचा पंतप्रधान मोदींनी व्हिडिओ केला शेअर. कांदा निर्यात शुल्क कपातीच्या निर्णयाला उशीर, शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान, शेतकरी नेते अजित नवलेंची प्रतिक्रिया.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
वाहतुकीच्या त्रासाने हिंजवडीत येणाऱ्या सदतीस कंपन्या बाहेर गेल्या. आयफोनचं सुद्धा एकही युनिट राज्यात नाही, पृथ्वीराज चव्हाणांचा आरोप.
कांद्यासह तांदळावरील निर्यात मूल्य हटवले, खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवले. सरकारच्या निर्णयाचं अजित पवारांकडून स्वागत. रुपाली चाकणकरांविषयी इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर अश्लील मजकूर टाकल्याप्रकरणी पुणे पोलिसांनी दोघांना केली अटक. शाळांमध्ये Marathi भाषा आता फक्त तोंडी लावण्यापुरतीच नाही तर गांभीर्याने शिकावीच लागणार. राज्य सरकार नियमावली जाहीर करणार. जायकवाडीनंतर मराठवाड्यातील दुसरे मोठे येलदरी धरण भरण्याच्या मार्गावर, शेकडो गावांचा पाण्याचा प्रश्न सुटणार.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर चार वाहनांचा विचित्र अपघात. दोन ट्रक थेट दुकानात घुसले, जीवितहानी नाही. एकनाथ खडसेंचा भाजपमध्ये गणपतीनंतर पक्षप्रवेश. देवेंद्र फडणवीसांकडून महत्त्वाचे संकेत. खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवलं. कृषीमंत्री मुंडेंनी मानले सरकारचे आभार. सोयाबीनच्या दरात वाढ होणार. बांगलादेशातील राजकीय अस्थिरतेचा नगरला फटका. तब्बल एकशे ऐंशी कोटींची दुधाची भुकटी पडून. पुणे पुन्हा गोळीबाराने हादरलं. उरळी कांचनमधील इनामदार वस्तीजवळील घटना. तिघांवर गोळीबार झाल्याची माहिती.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
सांगली महापालिकेला रोज एक लाख रुपये दंड. कृष्णा नदी प्रदूषण प्रकरणी कारवाई. मुसळधार पावसामुळे ताजमहालच्या मुख्य घुमटावरून गळती सुरू. नुकसानाबाबत पुरातत्व विभागाने दिली माहिती. केशर पान मसाला कंपनीचे मालक हरीश मखिजा यांच्या पत्नी प्रीती मखिजा यांचा अपघातात मृत्यू. आग्रा एक्सप्रेसवेवरची घटना.
सोन्या चांदीला पुन्हा झळाळी. एका दिवसात चांदी तब्बल चार हजार चारशे रुपयांनी तर सोनं एक हजार रुपयांनी महाग.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.